हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज मी बनवलेली आहे दिल्लीतील फेमस डिश सोया मलाई चाप. ही एक थोडी एक्सपेन्सिव्ह डिश आहे, पण घरी बनवायला फार सोपी आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये बनते. तर चला आपण बघूया कशी बनवलेली आहे. तर हे मी सोया स्टिक्स घेतलेले आहेत. हे आपल्याला कोणत्याही डेअरीमध्ये मिळतात, हे फ्रोजन असतात. तर आता आपण हे पाणी आपण गरम करून घेऊया, उकळवूया आणि त्यामध्ये आपण हे सोया स्टिक्स पाच मिनटं उकळवून घेऊया. आता हे बघू शकता, पाच मिनटानंतर आपले सोया स्टिक सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण त्याचे गोल गोल असे काप करून घेऊया. आता आपण एक मॅरिनेशन करूया पाच मिनटासाठी. तर त्यासाठी मी त्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चम्मच आपण त्यामध्ये काळी मिरी पूड घालूया आणि हे पाच सात मिनटं आपण असंच बाजूला ठेवूया. त्यानंतर मी सेकंड मॅरिनेशन करणार आहे याचं. तर मी घट्ट दही घेतलेलं आहे, फ्रेश, आंबट नको, फ्रेश दही घेतलेलं आहे अर्धा वाटी. त्यामध्ये एक वाटी मी काजूची पेस्ट घालणार आहे. आता आपण हे दोन्ही जिन्नस छानपैकी विस्कनी विस्क करून घेऊया. दही छान क्रीमी होईपर्यंत फेटून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चम्मच काळी मिरी पूड घातलेली आहे आणि अर्धा चम्मच जिरे पावडर घातलेला आहे. नंतर एक मोठा चम्मच भरून आपण त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मी त्यामध्ये अर्धा चम्मच साधा मीठ घातलेला आहे आणि पाव चम्मच काळा मीठ घातलेला आहे. आपण मॅरिनेशनमध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यानुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. नंतर आपण एक चम्मच गरम मसाला घालूया. मी चिकन मसाला घातलेला आहे त्यामध्ये. त्यानंतर धनेपूड घातलेली आहे अर्धा चम्मच. हे मॅरिनेशन आपण साईडला ठेवूया. आता आपले जे फर्स्ट मॅरिनेट केलेले जे सोया चाप होते ते आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हे बघू शकता, या प्रकारे कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेलं आहे. आता दही आणि काजूची जी पेस्ट आपण तयार करून घेतलेली होती त्यामध्ये आपण तळलेले सगळे सोया चाप घालून आता हे आपण कमीत कमी एक तास आपण मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता. आता हे मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण काही भाज्या कापून घेऊया. तर त्यासाठी मी दोन मोठ्या आकाराची कांदे घेतलेले आहेत, ते बारीक बारीक लांब असे कापून घेऊया आणि एक शिमला मिर्च तोसुद्धा आपण लांब लांब असा पतला कापून घेतलेला आहे. आता आपला मॅरिनेशन एक तास झालेला आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल आणि बटर गरम केलेलं आहे. त्यामध्ये तेजपत्ता घातलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरव्या विलायच्या घातलेल्या आहेत.
त्यानंतर आपण चॉप केलेले कांदे आणि शिमला मिर्च एक ते दोन मिनटं मोठ्या गॅसवर परतून घेऊया. याला ओव्हरकुक करायचं नाही आहे आपल्याला. एक ते दोन मिनटं झाल्यानंतर आपलं जे मॅरिनेट केलेलं सोया चाप होते ते त्यामध्ये घालूया आणि छान परतून घेऊया सगळीकडून. हे बघू शकता, या पद्धतीने छान असं परतल्यानंतर पाच ते दहा मिनटं आपण याला दहा मिनटं कमीत कमी आपण याला छान शिजू देऊया. हे बघा, आपले दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण यामध्ये फ्रेश क्रीम घालूया. मलाई जे असते, तुम्ही घरची दुधावरची मलाईसुद्धा घालू शकता. मी हे अमूलची मलाई घातलेली आहे यावर. मलाई चाप असल्यामुळे यामध्ये मलाई आवश्यक आहे घालणे. आणि मलाई घातल्यानंतर एक दोन मिनटं आपण बस गॅसवर ठेवून शिजवूया. बस आपले हे मलाई चाप अगदी तयार आहेत खाण्यासाठी. आता आपण पुदिन्याची चटणी तयार करून घेऊ घेऊया याच्यासोबतच. तर पुदिना घेतलेला आहे, सांबार घेतलेला आहे, कोथिंबीर, त्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, आलं लसण आणि चिमूटभर मीठ आणि थोडीशी साखर घालून आपण याला वाटून घेऊया. आता एका बाउलमध्ये दही घेतलेलं आहे, छानपैकी फेटून घेतलं आहे. त्यामध्ये आपण जी वाटलेली चटणी आहे ती घालून आपली चटणीसुद्धा पुदिन्याची तयार आहे. हे बघा, छान मिक्स करून घेऊया दही आणि चटणी. ही आपली पुदिन्याची चटणी तयार आहे सोया चापसोबत घाल खाण्यासाठी. आणि हे आपले सोया चापसुद्धा छान असे मलाईदार तयार आहेत. तर आपल्याला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.